मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी आंदोलन उभं केलं, त्यासाठी त्यांनी उपोषण देखील केलं. मात्र आता या आंदोलनाने खूप विचित्र वळण घेतलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही अशा काही गोष्टी मांडणार आहोत ज्या जाणून घेतल्यानंतर कदाचित तुम्हाला देखील प्रश्न पडेल की खरंच मराठा आंदोलन म्हणजे विशेष करून मनोज जरांगे यांनी उभं केलेलं मराठा आरक्षण आंदोलन हे खरंच मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी होतं की narendra modi आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये निवडणुका लढवायच्या, त्यांच्या मतदानाचा टक्का कमी करायचा आणि काहीही करून मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनण्यापासून रोखायचं. कसं ते आपण बघूया. या आंदोलनामध्ये काय काय घडलेलं आहे हे सगळं तुमच्या समोर आहेच. मात्र यातले काही ठळक मुद्दे जे अधोरेखित करणं अत्यंत गरजेचं आहे. मनोज जरांगे आंदोलन करत असताना अचानकच एके दिवशी खाजगी विमानानं कुठेतरी निघून गेले आणि त्यांचे एका कार्यक्रमातले व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले. आपल्याकडचे चहा बिस्किट पत्रकार हे व्हिडिओज तुम्हाला दाखवणार नाहीत. त्या कार्यक्रमातले फोटोज देखील आपल्याकडचे पत्रकार तुमच्यापर्यंत पोहोचू देणार नाहीत, पण आम्ही तुम्हाला तो व्हिडिओ नक्की दाखवणार आहोत. पुढच्या काही क्षणांमधली ही क्लिप जरा निरखून बघा, त्यामध्ये काय बोललं जातंय हे सुद्धा काळजीपूर्वक ऐका.
आदरणीय मंच भाईजी मनोजराव जरांगे साहेब, आपल्याला सांगतो की दिल्लीमध्ये जाट, मराठा, गुर्जर आणि पाटीदार यांची संयुक्त कृती समिती तयार झालेली आहे. आरक्षण आणि किसान आंदोलनासाठी आपण एकतेचं प्रदर्शन करावं अशी मेरी गुजारिश आहे.
बघितलं मित्रांनो, तुकडे तुकडे गँगला सपोर्ट करणाऱ्या राकेश टिकैत यांच्या हातामध्ये हात मिसळवून मनोज जरांगे महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या नावाखाली हिंसाचार भडकवण्याचा प्रयत्न करत आहेत अशी शंका घ्यायला जागा आहे की नाही? पुढे जाऊन मनोज जरांगे यांनी महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण चालू केलं. सुरुवातीला केवळ आंदोलन, उपोषण आणि मराठ्यांचं आरक्षण, गोरगरीब लेकरांच्या शिक्षणाचा, नोकरीचा प्रश्न यावर बोलणारे मनोज जरांगे अचानकच राजकारणावर बोलायला लागले आणि राजकारणावर बोलत असताना त्यांनी केवळ DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करायला सुरुवात केली. मनोज जरांगे मराठा आरक्षणावर बोलता बोलता असं बोलायला लागले की DEVENDRA FADANVIS यांनी एकनाथ खडसेंचं राजकारण संपवलं, पंकजा मुंडेंचं राजकारण संपवलं, विनोद तावडेंना त्यांनी घरी बसवलं, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं अत्यंत नुकसान DEVENDRA FADANVIS यांनी केलेलं आहे. बरं, भारतीय जनता पक्षाचं नुकसान जर DEVENDRA FADANVIS यांनी केलेलं असेलही तरी सुद्धा मराठा आंदोलन करत असताना, मराठा आरक्षण आंदोलन करत असताना त्यावर बोलण्याऐवजी मनोज जरांगे एकनाथ खडसे, पंकजा मुंडे आणि विनोद तावडेंवर का बोलत होते? हे सगळं बोलून मनोज जरांगे यांना महाराष्ट्रासमोर काय सिद्ध करायचं होतं, काय दाखवून द्यायचं होतं? भारतीय जनता पक्षामध्ये कोणत्या नेत्याला कोणतं स्थान द्यायचं, कोणतं पद द्यायचं, कोणाला तिकीट द्यायचं, कोणाला नाकारायचं, हा त्या पक्षाचा निर्णय आहे ना. त्यामध्ये मनोज जरांगे यांनी लुडबुड करण्याचं कारण काय? आणि पुढे जाऊन तर मनोज जरांगे यांनी कहरच केला. DEVENDRA FADANVIS यांना सतत त्यांच्या जातीवरून टार्गेट करायला सुरुवात केली. बामणी कावा, बामणी कावा असं छाती पिटून सांगताना DEVENDRA FADANVIS आता माझा बळी घेणार आहेत, मला मारून टाकण्याचा त्यांचा डाव आहे, असले अतार्किक आरोप देखील केले. आणि तिथूनच अख्ख्या महाराष्ट्राला कळायला सुरुवात झाली की मनोज जरांगे हे कोणाच्या हातचं बाहुलं आहे. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण करायला प्रसिद्ध असणारे शरदचंद्रजी पवार, हे आम्ही पण म्हणत नाही हो, हे तर दस्तूर खुद्द राज ठाकरे जे एकेकाळी sharad pawar यांची स्तुती करत होते त्यांनीच आपल्या जाहीर सभेतून सांगितलेलं आहे की महाराष्ट्राचं राजकारण जर कोणी बिघडवलं असेल, महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं विष जर कोणी कालवलेलं असेल तर ते म्हणजे शरदचंद्र पवार यांनी. मनोज जरांगे हे शरदचंद्र पवार यांचीच भाषा बोलायला लागले आणि आता त्यांचा उद्देश अत्यंत स्पष्ट झालेला आहे त्यांच्या कालच्या काही विधानांवरून. मनोज जरांगे यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका होत आहेत दोन हजार चोवीस मध्ये, त्या निवडणुकांमध्ये लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघातील प्रत्येक गावातून किमान दोन दोन तीन तीन पाच पाच जणांनी उमेदवारीचे अर्ज भरा. म्हणजे काय बघा, एक लोकसभा मतदारसंघ ज्यामध्ये सहा ते आठ तालुके असतात, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये अनेक गावं आहेत. आता इतक्या शेकडो गावांमधून जर पाच पाच जण उमेदवारी अर्ज भरू लागले लोकसभेच्या निवडणुकीसाठी, तर एका लोकसभा मतदारसंघातून हजारोनी उमेदवार उभे राहतील. राहू दे की, तो त्यांचा संविधानाने दिलेला अधिकार आहे, कोणीही कुठूनही निवडणूक लढू शकतो, जिंकू शकतो. मात्र हे केवळ आणि केवळ narendra modi आणि भाजपचा पाडाव करण्यासाठी सुरू आहे, हे आता सगळ्यांच्या लक्षात यायला लागलंय. मित्रांनो, हास्यास्पद गोष्ट ह्यामधली बघा तुम्ही, हे जे शेकडो उमेदवार उभे राहणार आहेत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे यांच्या सांगण्यावरून, त्यांचं निवडणुकीसाठीचं डिपॉझिट कोण भरणार आहे? एका उमेदवाराला लोकसभेच्या निवडणुकीत उभं राहण्यासाठी, उमेदवारी दाखल करण्यासाठी तब्बल पंचवीस हजार रुपयांचं डिपॉझिट द्यावं लागतं. एकीकडे मनोज जरांगे असं म्हणतायत की गोरगरीब मराठा, गरजवंत मराठा यांची लढाई मी लढतोय. जर मनोज जरांगे यांचं आपण मान्य केलं तर एक प्रश्न असा आहे की या गोरगरिबांकडे पंचवीस हजार रुपये डिपॉझिट म्हणून देण्याचे आहेत का? आणि जर नाहीयेत तर हे डिपॉझिटचे पंचवीस हजार रुपये ते कुठून आणणार आहेत? त्यांना हे पंचवीस हजार रुपये कोण देणार आहे? या गोष्टीचा विचार होणार आहे की नाही? एस आय टी चौकशी उगाच लागलेली नाहीये. शेकडो हजारो उमेदवारांना पंचवीस हजार रुपये डिपॉझिट म्हणून जर मनोज जरांगे देणार असतील, तशी सोय करून देणार असतील, तर यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत आहे. हा सगळा पैसा कुठून येतोय? हा पैसा देशविघातक कारवाया करणाऱ्या लोकांनी तर पुरवलेला नाहीये ना? शंका उपस्थित करण्याला वाव आहे मित्रांनो, कारण आपल्या देशामध्ये सुरळीत चालू असलेल्या गोष्टींच्या विरोधात किंवा विकासात्मक काम करणाऱ्या पक्षाच्या विरोधात विघातक कारवाया करण्यासाठी देशाबाहेरचे काही विघ्न संतोषी कार्यरत आहेतच. त्यांच्याकडून तर हा पैसा पुरवला जात नाहीये ना? त्याचं कारण असं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेहमी मराठा या समाजाचाच वर चष्मा राहिलेला आहे. पर्यायानं यावेळी सुद्धा निवडणुकांमध्ये मराठा उमेदवार असणारच आहेत. मग जे प्रस्थापित मराठा उमेदवार आहेत ते आपल्या विरुद्ध उभं राहणाऱ्याचं डिपॉझिट भरतील का? हो, कारण मनोज जरांगे आणि त्यांचे समर्थक असं म्हणतात की आम्हाला समाजातून पाठिंबा मिळतोय, समाजातील श्रीमंत लोक आम्हाला पैसा पुरवतायत. पण मग इतका हजारो कोटी रुपयांचा पैसा निवडणुकीसाठी हे लोक पुरवणार आहेत का? प्रश्न उपस्थित होणार आहे की हा पैसा कुठून येतोय? एस आय टी मधून ह्या सगळ्या गोष्टी समोर येणार आहेतच मित्रांनो. मात्र हळूहळू का होईना मनोज जरांगे यांचे उद्दिष्ट, ध्येय, धोरण सगळं काही बाहेर यायला लागलंय. आंदोलनामध्ये त्यांच्या सभांवर जी फुलांची उधळण झाली, जी व्हॅनिटी व्हॅन वापरली गेली किंवा ज्या सुखसुविधा होत्या त्या एक वेळ आपण मान्य करूया की मराठा समाजातील श्रीमंत लोकांनी पुरवल्या होत्या का, तर आपण समाजाचं काहीतरी देणं घेणं लागतो, आपलं समाजाशी काहीतरी कर्तव्य आहे. मात्र मनोज जरांगे यांच्या सांगण्यानंतर निवडणुकीवर मराठा समाज आपला कष्टाचा पैसा खर्च करेल का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? मनोज जरांगे यांना पैसा कोण पुरवतोय? हा सगळा पैसा येतोय कुठून? आणि मनोज जरांगे यांना जर लोकसभा निवडणूक लढवायची होती किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये narendra modi आणि भारतीय जनता पक्षाला कडकडून विरोध करायचा होता, तर सुरुवातीपासूनच त्यांनी त्यांची भूमिका तशी स्पष्ट करायला हवी होती. आत्ता आत्तापर्यंत मराठा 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 समाज, त्यातले गोरगरीब लेकरं यांच्यावर बोलून मनोज जरांगे यांनी प्रचंड सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. थोड्याफार प्रमाणात त्यांना यश मिळालं देखील. मात्र आता मात्र त्यांची सहानुभूती मिळवण्याची ही जी धडपड आहे ती हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागली आहे आणि मनोज जरांगे यांना विरोध वाढायला लागलेला आहे. वाढणारच. समाजाच्या हितासाठी सुरू असलेलं आंदोलन जेव्हा राजकीय वळण घेतं तेव्हा त्याला विरोध होणारच. तसंही मनोज जरांगे यांच्या आंदोलनावर अनेकांनी खूप टीका केलेली आहे. त्यातली सगळ्यात आक्षेपार्ह गोष्ट जर कोणती मनोज जरांगे यांनी केली असेल तर ती ही आहे की आंदोलन करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीखाली बसून इतरांना घाण घाण भाषेमध्ये आई बहिणीवरून शिव्या देणे. मनोज जरांगे छत्रपतींच्या मूर्तीखाली बसले होते ते देखील छत्रपतींकडे पाठ करून. याच ठिकाणी जर दुसरा एखादा असता तर त्याचे काय हाल झाले असते मित्रांनो. मग केवळ मनोज जरांगे यांनाच अशी सूट का बरं? कोणीच त्यांना याबद्दल साधा प्रश्न सुद्धा का विचारत नाही? मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. एक वेळ मनोज जरांगे यांचं शिव्या देणं आपण दुर्लक्षित करू सुद्धा शकतो, मात्र राकेश टिकैत सारख्या माणसाच्या हातात हात घालून लोकसभा निवडणुकांमध्ये धुडगूस घालण्याचा मनोज जरांगे यांचा जो उद्देश आहे तो दुर्लक्षित करून अजिबातच चालणार नाही. मनोज जरांगे यांच्या या कृत्याचा फटका सर्वसामान्यांना बसणारच आहे, मात्र मराठा समाजाला देखील यामध्ये खूप मोठं नुकसान होणार आहे. म्हणून मित्रांनो, आपण सावध व्हायला हवं, सावध राहायला हवं. आपल्या सोबतच्या लोकांना सुद्धा या गोष्टीची आपण जाणीव करून द्यायला हवी. तेव्हा हा व्हिडिओ शक्य तितका शेअर देखील करा. यावर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आता राजकीय वळणावर आलेलं आहे त्यातले अनेक पैलू अजून बाहेर येणं बाकीच आहे. टीम MAHA PRAPANCH ते सर्व पैलू तुमच्यासमोर मांडण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. आमच्या या प्रयत्नाला तुमची साथ मात्र आम्हाला नक्कीच हवी आहे. मित्रांनो, तुमचा पाठिंबा, तुमची साथ यामुळे आपण समाजामध्ये सुरू असलेले काही विघातक प्रकार जर रोखू शकलो तर या मातीशी इमान राखल्याचं समाधान आपल्या सगळ्यांनाच मिळेल. म्हणून पुन्हा एकदा विनंती, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. टीम MAHA PRAPANCH त्यासाठी सदैव आपली आभारी असेल. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. राजकीय घडामोडींच्या अपडेटसाठी बघत रहा MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.